ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
नगरपालिका प्रशासनाच्या नावानं, चांग भलं बोला, चांग भलं. नगरपालिका प्रशासनाच्या नावानं, ठेकेदाराच्या नावानं, नगरपालिका प्रशासनाच्या नावानं, अरे ठेकेदाराच्या नावानं, अरे ठेकेदाराच्या नावानं, नगरपालिका प्रशासनाच्या नावानं, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावानं, अरे चांग भलं बोला, अरे चांग भलं बोला. नगरपालिकेच्या ठेकेदाराच्या नावानं, नगरपालिका ठेकेदाराच्या नावानं, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदाराच्या नावानं, अरे चांग भलं बोला. प्रशासनाच्या नावानं, सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाच्या नावानं, अरे चांग भलं बोला. ठेकेदाराच्या नावानं.
आवाज उठून खड्डे पडले जात नाही, काय सांगाल तुम्ही?
हे बघा, असं आहे की अजून तर प्रॉपर पावसाळा सुरू व्हायचा आहे, तवरच खड्ड्यांची अवस्था आहे. सातारा शहरामध्ये YC college हा असा चौक आहे, या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागानं अनेक वेळा पॅचिंगचं काम केलेलं आहे. मग ते पॅचिंगचं काम नेमकं कशा पद्धतीनं किंवा ते पॅचिंगचे पैसे मुरतात कुठं, हा खऱ्या अर्थानं आजचा प्रश्न आहे. आजचं जे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्रशासनाला जाग येण्याकरता आजचं हे खड्ड्यात वृक्षारोपण केलेलं आहे. खरं तर नागरिकांची जी हेळसांड होते, आपण बघताय की मागून जी वेगाने वाहनं येतात, उतार आहे, प्रचंड उतार आहे. अक्षरशः या ठिकाणी जर एखादा अपघात झाला तर एखाद्याला जीव गमवावा लागू शकतो. याला नेमकं जबाबदार कोण? कारण हे रस्ते होत असताना संबंधित विभागाने जबाबदार अधिकारी त्या ठिकाणी नेमायचा असतो. खऱ्या अर्थानं जर त्या ठिकाणी जर अधिकारी उपस्थित होते तर रस्त्याची क्वालिटी अशी का, हा खऱ्या अर्थाचा प्रश्न आहे. का एकीकडे झाडे लावा झाडे जगवा एवढंच धोरण न ठेवता तर ह्या वास्तविक अधिकाऱ्यांचं असं सुरू आहे की ठेकेदार पोसा ठेकेदार जगवा ही परिस्थिती आहे. खरं तर माझी ही नैतिक जबाबदारी समजून या ठिकाणी मी नगरसेवक या नात्याने या ठिकाणी मी आंदोलन करतोय. सातारकरांना देखील माझी विनंती आहे की मी नगरसेवक या नात्याने विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम ज्यावेळेस राबवत असतो त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी प्लास्टिकचा कचरा, प्लास्टिकच्या बाटल्या देखील त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात निघत असतात. तर नागरिक म्हणून आपण देखील ते तितकीच काळजी घेणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये हे जर खड्डे येत्या 5 दिवसात जर बुजले नाहीत तर वटपौर्णिमे दिवशी आमच्या महिला भगिनी याच रस्त्यावरती वटपौर्णिमा साजरी करतील या वडाच्या झाडाला. तर येणाऱ्या काळात याची दखल घ्यावी प्रशासनानं, कारण जर एवढ्या या 5 दिवसात प्रशासन दखल घेतली नाही तर यापुढे देखील तीव्र आंदोलन केलं जाईल याची नोंद घ्यावी. विषय असा आहे बरं का, भारतामध्ये अनेक ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. सातारा देखील आजही आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे, परंतु ते सर्व गोष्टी करत असताना आपले जे नागरिकांच्या सोयी सुविधा आहेत याकडे प्रॉपर लक्ष देणं गरजेचं आहे. ज्या ज्या भागामध्ये आहे, आता हा समजा गोडोलीचा भाग आहे, संबंधित इथं कोण नगरसेवक असतील किंवा कुठले पदाधिकारी असतील यांची सुद्धा नैतिक जबाबदारी आहे. आपण रस्त्याने येता जाता हा जर आपला खड्डा दिसतोय तर संबंधित अधिकाऱ्याला आपण सांगितलं पाहिजे. मी स्वतः सुनील काळेकर नगरसेवक म्हणून वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना या सूचना दिलेल्या होत्या, त्यांनी त्या ठिकाणी त्याची दखल नाही घेतलेली, त्यामुळे हे आंदोलन मला करावं लागते. सन्माननीय मंत्री महोदय, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना मी विनंतीने एक मागणी करू इच्छितो की संबंधित अधिकाऱ्यांना ह्या पूर्वी देखील सूचना दिलेल्या होत्या तरी देखील त्यांनी ती दखल घेतली नाही. अशा मगरूर अधिकाऱ्यांचं निलंबन या ठिकाणी करण्यात यावं अशी माझी मागणी आहे. कसं आहे, युद्धामध्ये जे आपण म्हणू ना की बाबा युद्धामध्ये आधी जर आपण घाम गाळला, युद्धाच्या पूर्वी मोकळ्या वेळेत जर आपण घाम गाळला तर युद्धात रक्त सांडावं लागत नाही, ही जी म्हण आहे खऱ्या अर्थाने ही म्हण या प्रशासनाला लागू होती. कारण तुम्ही विचार करा, उन्हाळ्यामध्ये ह्या गोष्टींची सर्व गोष्टींची पावसाळ्यापूर्वी मान्सूनपूर्वी ही सगळी तयारी झाली पाहिजे अशी माझ्याकडे लेखी पत्र आहेत. मी नगरपालिका प्रशासनाला वेळोवेळी जो साताऱ्यातील पश्चिम भाग आहे, उताराचा भाग आहे, त्या ठिकाणी वेळोवेळी म्हणजे यापूर्वी देखील अशीच परिस्थिती झालेली आहे, त्यामुळे माझे लेखी पत्र व्यवहार नगरपालिका प्रशासनाला नेहमीच होत असतात. यावेळेस मी ती केलेली आहे, त्यामुळे नगरपालिकेने याची दखल घ्यावी एवढ्यावरती, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल.
वटपौर्णिमेच्या दिवशी आम्ही सांगू की जर वृक्ष तोड करून हे वटपौर्णिमा साजरी करण्यापेक्षा एक वडाचं झाड लावून तुम्ही वटपौर्णिमा साजरी करा, हीच मी सगळ्या महिलांना विनंती करेन. तर आम्ही जे आंदोलन करतोय ते जर मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही खड्ड्यामध्ये महिलांना एकत्र घेऊन म्हणजे वडाचं झाड वटपौर्णिमा साजरी करू.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आज या ठिकाणी जे सातारा शहरात विविध ठिकाणी खड्डामय सातारा जो झालेला आहे, त्या ठिकाणी आज हे वृक्षारोपण करण्याचा जो आंदोलन आहे, तर ते आंदोलन खऱ्या अर्थानं नगरपालिका प्रशासनाला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनाला जाग येण्याकरता केलेलं आहे. खरं तर आपण पाहिलं असेल की रस्त्याची अजून मान्सूनला प्रॉपर सुरुवात नाहीये, तरी देखील रस्त्याची चाळण झालेल्याची अवस्था आपल्याला बघायला मिळते. आत्ताच आपण पाहिलं, सातारा शहर पोलीस स्टेशन पासून जो स्टँडकडे रस्ता जातो त्या ठिकाणी जवळजवळ 2 ते 2.5 फुटाचं भगदाड पडलेलं आहे. कोणत्याही प्रसंगी त्या ठिकाणी अपघात होऊ शकतो, कुणाचा जीव जाऊ शकतो. अशा वेळेस जर प्रशासनाला जर येता जाता अधिकारी वर्गाला, कर्मचारी वर्गाला जर हे खड्डे दिसत नसतील तर याच्यापेक्षा दुर्दैव कोणतं नाही. खऱ्या अर्थानं जर रस्ते करत असताना शासन नियमानुसार त्या ठिकाणी नगरपालिका असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, त्या त्या ठिकाणी संबंधित जबाबदार अधिकारी त्या ठिकाणी नेमलेला असतो. जर अधिकारी नेमला होता तर रस्त्याची क्वालिटी अशी का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. का एकीकडे शासनाचं धोरण आहे झाडे लावा झाडे जगवा, तर या ठिकाणी सध्या असं चित्र पाहायला मिळतंय की ठेकेदार पोसा ठेकेदार जगवा अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. खरं तर जो पर्यावरणाचा जर आपण विषय डोक्यामध्ये घेतला तर सध्या सातारा शहरामध्ये विविध ठिकाणी जे काही बांधकाम चालू आहेत ते वड्यावरचे बांधकाम असतील की ज्या जेणेकरून निसर्गाचा जो तुम्ही समतोल बिघडवलेला आहे त्यामुळे निसर्ग आपल्यावरती कोप करू शकतो. गेल्याच आपल्या काही 15 दिवसाच्या पावसाळ्यात नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची दमछाक झालेली आहे. तुम्ही पाहाल की ओढा असेल, नाला असेल, ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे, रस्त्यावरती अक्षरशः अपघात होत आहेत. याला जबाबदार नेमकं कोण? खऱ्या अर्थानं हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्याकरता सर्व नागरिकांच्या वतीने आज या ठिकाणी एक नैतिक जबाबदारी म्हणून या ठिकाणी मी आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी नागरिकांना देखील विनंती करीन की ज्यावेळेस नगरसेवक म्हणून विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्याचं काम मी करत असतो त्या ठिकाणी प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकचे कागद अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्या गाळामध्ये संपूर्ण ढीगच्या ढीग बघायला मिळतो. खरं तर नागरिकांनाही माझी विनंती आहे की आपणच आपल्या पर्यावरणाचा, निसर्गाचा जर समतोल व्यवस्थित ठेवला तर निसर्ग आपल्यावरती कोप करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने अपेक्षा आहे शासनाकडून, प्रशासनाकडून की यावरती बोध घेऊन सातारा शहरातील खड्डे जे आहेत ते खड्डे मुक्त सातारा शहर व्हावं याकरता ही माझी मागणी आहे.
सार्वजनिक बांधकाम मंत्री भाजपचे आहेत आणि भाजपचेच कार्यकर्त्यांनी आता आंदोलनाचा पवित्रा उचललाय. रस्त्याची चाळण झाली म्हणून तुम्ही म्हणताय, मात्र तुम्ही भाजपचे आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, त्यांना तुम्ही विचारलं नाही.
आता खरं तर तुम्ही विचार करा, ज्यावेळेस आपण असं म्हणू, आता तुमचं म्हणण्याचा उद्देश आहे की घरचा आहेर दिला वगैरे असं, परंतु ही घरची जबाबदारी आहे. खऱ्या अर्थाने ही घरची जबाबदारी म्हणून या ठिकाणी मी नैतिक जबाबदारी स्वीकारून हे आंदोलन करतोय. मी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी या खड्ड्यांबद्दलची माहिती दिलेली आहे, तरी देखील अधिकारी जर दुर्लक्ष करत असतील तर माझी माननीय मंत्री महोदय, सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रराजे भोसले यांना मागणी आहे की संबंधित अधिकाऱ्यांचं निलंबन करावं, कारण वेळोवेळी त्यांना ह्या सूचना दिलेल्या होत्या. तरी देखील जर नगरपालिकेचे प्रशासनाचे अधिकारी असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, आपण पाहू शकता की YC college पाशी एवढा मोठा खड्डा आहे की तेथे कोणत्याही क्षणी मोठा अपघात होऊ शकतो आणि एखादी जीवितहानी होऊ शकते. याला जबाबदार कोण आहे? कारण सत्ता किंवा काय हा प्रश्न नाही. नागरिकांना जर ज्या अडचणीतून जावं लागतंय तर त्या अडचणींसाठी रस्त्यावरती उतरण्याचं कार्यकर्त्याचं काम आहे, ते काम मी आज या ठिकाणी केलेलं आहे.